कोर्टामध्ये गाठून त्या वकिलाला चपलीने आणला पाहिजे असं माझं मत आहे.
की हुंडा जर कोणी मागत असेल तर त्यांच्या घरामध्ये मुलगी देऊच नका, त्यांना वाळीत टाका. एक कुटुंब जर वाळीत टाकलं तर बाकीच्यांना आपोआप कळेल की हुंडा केलं किती चुकीची गोष्ट आहे.
कुटुंब ज्यावेळेस समान असतं त्यावेळेस अशा घटना घडत नाही.
मुलींना त्याच्यासाठी शिकवलं जातं की पुढे जर काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही तुमच्या पायावर उभ्या राहा, तुम्ही तुमचं कमवा. त्यामुळे हुंड्याचा प्रश्न येतच नाही.
राज्यात वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण हे सध्या जोरदार चर्चेमध्ये आहे. गेले 2-3 आठवडे हे प्रकरण चर्चेत आहे आणि या प्रकरणानंतर मराठा समाजामध्ये देखील काही निर्णय हे घेण्यात आले. आता हे निर्णय गाव पातळीपासून जिल्हा पातळी, तालुका पातळी आणि राज्य पातळीवरती देखील याचे प्रतिक्रिया उमटत आहेत का ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. विशेष म्हणजे या वैष्णवी हगवणे प्रकरणाचा जो बळी गेलेला आहे, वैष्णवीचा निष्पाप बळी, तो हुंड्यापायी गेला असं सर्वश्रुत आहे. मात्र आता याच मराठा समाजाने कोणत्याही प्रकारचा हुंडा न घेण्याचं आणि विवाहपूर्व आणि विवाहानंतर एक समिती स्थापन करून कशा पद्धतीने विवाह करायचा याची काल पुण्यामध्ये बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अनेक निर्णय घेण्यात आले. त्याच्यामध्ये कमी माणसामध्ये हा विवाह करावा, वधू पित्याने वर पित्याने दोन्हीचा खर्च हा आपापसा म्हणजे 50-50% करावा, कमी माणसांमध्ये लग्न करावं, प्री वेडिंग शूट टाळावं, रोटीबाटीचा व्यवहार केला जाणार नाही, कोणत्याही प्रकारची मागणी ही अतिरिक्त केली जाणार नाही, अत्यंत साधेपणाने साजेल अशा पद्धतीने हा विवाह केला जाणार. ज्या घरामध्ये मुलीचा छळ केला जातो त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सून किंवा लेक त्यांची म्हणजे देता येणार नाही, घेता येणार नाही, अर्थात ओटीपीचा व्यवहार केला जाणार नाही, असे अनेक निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आले. खरं तर हे निर्णय घेतलेत याची अंमलबजावणी कितपत होती, कारण आता लग्नाचा सीझन संपत आलाय, दिवाळीनंतर तुळशीच्या लग्नानंतर हे पुन्हा एकदा चर्चेत येईलच. मात्र हा निर्णय घेतल्यानंतर या महिलांना काय वाटतं? साधारणतः हा निर्णय घेण्यात आलाय वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर संपूर्ण समाज एक ढवळून गेलेला आहे आणि समाजामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
खरं तर वैष्णवीसारख्या अनेक महिलांचे हुंडाबळी याआधी गेलेले आहेत, पण वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर हा हुंडाबळीचा जो मुद्दा उफाळून समाजामध्ये आलाय त्यामध्ये मराठा आणि बहुजन समाजाने ठिकठिकाणी बैठका घेत काही आचारसंहिता फॉलो करण्याचा या ठिकाणी निर्णय झालाय. लग्न होत असताना ते अतिशय साध्यासुध्या पद्धतीनं व्हावं, लग्नामध्ये होणारी प्री वेडिंग शूट, तामझाम हे सगळं टाळावं हे त्या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि ज्याही दोन्ही पार्टीजना 50% 50-50% असा खर्च वाटून घ्यावा हेही त्या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि प्री वेडिंग शूट असतील, नवरा नवरींचे एंट्री असतील आणि कुठेतरी त्या लग्न समारंभामध्ये जेवणावरती अनावश्यक खर्च केला जातो, तोही टाळला जावा हे या आचारसंहितेमध्ये ठरलेलं आहे. आणि हुंडा देऊ नये आणि घेऊ नये हे मोठा मुद्दा त्या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे.
खरं तर तुम्ही अनुभवी आहात, खरं तर आता अनेक काळ लोटला असेल, तर खरं तर चाली रीती रूढी परंपरा याला कुठेतरी आता छेद दिला जातोय का एक नवीन पद्धतीने आपण सगळं तयार करतोय येणाऱ्या पिढीसाठी किंवा भविष्यात आपल्या मुलांसाठी?
आता झालेली वैष्णवीची आत्महत्या नसून हत्या आहे आणि वैष्णवीमुळे आम्ही सगळी जागृत झालो आहोत. कारण खूप असे छळ होऊन आमच्या मुली जातात. मायबाप खूप कष्ट करून मुलींना हुंडा देऊन चांगलं घर कुटुंब पाहण्याचा प्रयत्न करतात, पण आता जे शासनाने निर्णय घेतलेला आहे की निमा निमा खर्च तो वधूवराकडून आणि वरवराकडून व्हावा, अशी जे त्यांनी जे आता प्रस्ताव केलेला आहे तो टिकावा, त्या प्रस्तावाला कुठे छीत पडू नये. आणि जो प्रत्येक खर्च जो लग्नामध्ये होतो, मायबाप इतके कष्टाने मुलीला वाढवतात, शिकवतात आणि त्यामध्ये असं जर मुलीचं झालं, आता हगवण्यांच्या बाजचा जो वकील आहे तो एक माझ्या वैष्णवीवरती तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले.
चारित्र्यावर.
मी या ठिकाणी आमच्या शहराचे अध्यक्ष आहेत पोकळेताई यांना सांगते की कोर्टामध्ये गाठून त्या वकिलाला चपलीने आणला पाहिजे, असं माझं मत आहे.
पण खरं तर आता काल समाजाची बैठक झाली पुण्यामध्ये, निर्णय घेण्यात आले.
हा हा
खरं तर ग्रामीण भागामध्ये बघतो आपलं घराणं, आपली पत, आपल्या पतीप्रमाणे लग्न करावं किंवा मुलीचं लग्न एकदाच होतं, मोठ्या थाटामाटात करावं अशी बापाची इच्छा असते, तिच्या वडिलांची इच्छा असते, आपले कुठेतरी शिष्टाचार, आपलं ते सगळ्या गोष्टी ग्रामीण भागामध्ये प्रकर्षाने जाणवतात. मग ते आता काही बदलतील का?
हो, बदलतील बदलतील अगदी सगळ्याला आळा बसावा आणि बसणार, कारण प्रत्येक बापा हा छळ पाहून की आपण कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आपल्या लेवलचाच मुलगा पाहिला पाहिजे मुलीला. त्यामुळं कुटुंब ज्यावेळेस समान असतं त्यावेळेस अशा घटना घडत नाहीत.
म्हणजे नाकापेक्षा मोती जड नको.
नकोय हे जर घडलं तर अगदी छान लग्न होतात, चांगले संसार होतात. मुलगी किती केलं तरी तिच्या सासरलाच नांदली पाहिजे.
या निर्णयाचं स्वागत केलंय तुम्ही करताय,
आता आम्ही या निर्णयाचं स्वागत केले, फक्त ते अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. त्या
मग ते तर आता खरं महिलांनीच धरून लावून धरलं, केवळ लेक द्यायची सून आणायची.
हो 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 तर तेच सत्य घडलं पाहिजे की लेख देताना आणि सून आणताना हे चांगले विचार घडले पाहिजेत. आणि त्यापर्यंत ज्यावेळेस आपल्या समाजाला ही जाणीव होत नाही, या माझ्या ग्रामीण भागातल्या कुटुंबातल्या ज्या शेतकरी कुटुंबातल्या मुली आहेत त्या वेगळ्या पद्धतीने त्यांचं लग्न होतं, तर आता एक संस्कार वेगळे झाले पाहिजेत, चांगल्या पद्धत त्यामध्ये बदलली पाहिजे.
तुम्ही पुढाकार एक महिला म्हणून घेणार का घरात?
घेणार घेणार अवश्य घेणार.
तुम्ही कसं बघताय निर्णयाकडे?
मी म्हणजे सगळ्या म्हणजे जे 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 आपल्या घरी सून म्हणून मुलीला आणतात त्यांनी आपल्या सुनेला सुद्धा लेकीचाच दर्जा दिला पाहिजे. जसं वैष्णवी सोबत झालं असं कुठल्याही घरात कुठल्याही सुनेबरोबर व्हायला नाही पाहिजे, असं मी प्रत्येक जी सासू होणारी आहे तिला आवाहन करते.
नाही करता ते बरोबर आहे, मात्र आता कमी माणसात लग्न करायचं, 50-50% खर्च करायचा, प्री वेडिंग शूट करायचं नाही, बडे जावा नाही, जे साजेल अशा पद्धतीनं थोडक्यात पद्धतीने विवाह उरकायचा, म्हणजे मोठ्या थाटामाटात जो पूर्वी विवाह केला जायचा तो आता वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात त्याचं स्वरूप बदलतंय. कदाचित या निर्णयाचं स्वागत केलंय सगळ्यांनी, आता याचं पुढे इम्प्लिमेंट कसं होईल येताना दिसेलच, मात्र तुम्ही या निर्णयाकडे कसं बघताय?
नाही, सगळ्यांनी म्हणजे सगळ्याच आई वडिलांनी थोडंसं मुलीला देताना पण हा विचार केला पाहिजे, कारण आपण आपल्या स्टेटस राखण्यासाठी करतो, पण प्रत्येकाचीच ती कुवत नसते. आज वैष्णवीच्या आई वडिलांनी हा विचार केला की माझी मुलगी सुखी राहील, पण त्यांना त्याचं फळ याच्यामध्ये मिळालं, त्यांनी कधी अपेक्षा सुद्धा केली नव्हती. म्हणून मी आई वडिलांना सुद्धा आवाहन करते, या आपल्या सगळ्या आई वडिलांना हे करते की त्यांनी कधीच मुलीला देताना पूर्ण विचार करून द्यावा, मुलीच्या नावावर FD करावी, कारण नंतरच्या काळात ती सुरक्षित राहील. एवढं मी
तुम्हाला काय?
माझं म्हणणं एवढंच आहे, आत्ता जे निर्णय झाला त्याच्याबद्दल स्वागत आहे त्या निर्णयाचं, परंतु त्याची अंमलबजावणी योग्य प्रकारे झाली पाहिजे. जसं तुम्ही आत्ता म्हणताय की मुला मुलीकडच्यांनी दोन प्रकारे विभागून त्याची हे केले पाहिजे, खर्च केला पाहिजे.
कालच्या बैठकीमध्ये चर्चा झाली त्याच्यावर,
कालच्या बैठकीत त्याची जर अंमलबजावणी झाली तर योग्य प्रकारे न्याय मिळेल मुलींना, कारण मुलीच्या आई वडील त्यांना शिकवण्यापासून लहानाचे मोठे करतात, त्यासाठी त्यांच्या लग्नासाठी याच्यासाठी पैसे जमा करतात आणि लग्नात भरमसाठ खर्च करून आपल्यावरती ते कर्ज काढून ते मुलींचे लग्न करत असतात.
म्हणजे कर्ज काढायला नको,
पण ते कर्ज न काढता एकमेकांनी समोपचारांनी दोघांनी एकमेकांचे म्हणजे मुलांनी काही खर्च केला पाहिजे, मुलींनी काही खर्च करायचा असा करून इक्वलिटीमध्ये खर्च करून जर त्यांनी लग्न केलं तर त्या मुलींच्या घरच्यांवरती दबाव जास्त येणार नाही, म्हणजे त्यांना खर्च जास्त वाढणार नाही. आणि मुलीला हो समर्थन करते, हो हो समर्थन आहे.
या निर्णयाचं तुम्ही अंमलबजावणी करणार का? समर्थन आहे ताई, तुमचं काय म्हणणं आहे?
दादा, मला असं वाटतं की हुंडा जर कोणी मागत असेल तर त्यांच्या घरामध्ये मुलगी देऊच नका, त्यांना वाळीत टाका. एक कुटुंब जर वाळीत टाकलं तर बाकीच्यांना आपोआप कळेल की हुंडा केलं किती चुकीची गोष्ट आहे.
नाही, पण आता समाजामध्ये काही अशा प्रथा आहेत की हुंडा दिल्याशिवाय ते लग्नच होत नाही, हुंडा दिला नाही कुठेतरी.
नाही, प्रथा बदलू शकतात दादा,
हा, मग तेच काल तो निर्णय झाला बैठकीमध्ये की आपल्या समाजातील काही प्रथा आहेत की ज्यांनी बाबा एखाद्याचा जीव जाऊ शकतो, बळी जाऊ शकतो किंवा अनेक त्यांनी त्रास सहन केले, ते कुठेतरी थांबायला हवं.
हा हा थांबायलाच हवं, बरोबर आहे. आई वडिलांनी पहिली गोष्ट म्हणजे आई वडिलांनीच हुंडा द्यायचा नाही असं मुलींना सांगायचंय. आम्ही तुला शिकवलं, तुला पायावर उभं केलंय, त्यामुळे आम्ही तुमच्या कुठल्याही लग्नामध्ये हुंडा देणार नाही. मुलींना त्याच्यासाठी शिकवलं जातं की पुढे जर काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही तुमच्या पायावर उभ्या राहा, तुम्ही तुमचं कमवा. त्यामुळे हुंड्याचा प्रश्न येतच नाही. आणि वाळीत टाका ना, वाडीत जर टाकलं मुलाच्या कडच्यांना तर हा प्रश्नच उद्भवणार नाही.
आता लेक ही आपण म्हणतो लहानपणापासून की लेक हे परक्याचं धन असतं, मग आता हे परक्याचं धन सुरक्षित राहण्यासाठी हा जो कालचा निर्णय घेण्यात आला कसा बघताय?
या निर्णयाचं तर स्वागतच आहे, पण याच्यामध्ये जर खरीच अंमलबजावणी करायची असेल तर जे लग्न ठरले जातात दोन्ही पार्टींनी अर्धा अर्धा खर्च करावा हा सुद्धा निर्णय योग्य आहे. पण याच्यामध्ये जे कार्यालय आहेत सगळे, त्या कार्यालयांमध्ये जाऊन अशी एखादी मराठा समाजाने समिती नेमावी की त्या कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करावी की किती तारखांना कुठली कुठली लग्न आहेत आणि त्या लोकांच्या व्यक्तींना म्हणजे वधूकडचे असतील किंवा वराकडचे असतील त्या दोघांना बोलवून त्यांचं समुपदेशन करायला हवं. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तो मांडला जर सगळ्या समाजापुढे तर त्या नवरा नवरीच्या घरच्यांचं समुपदेशन होईल आणि जो खर्च आहे तो 50-50% बरोबर केला जाईल किंवा त्यांच्यावरती एक प्रकारचा दाब म्हणजे काय म्हणतात दहशत निर्माण होईल थोडक्यात त्यांच्यावरती की आपल्याला समाजाकडूनही विचारणा होणार आहे या बाबतीत.
बरोबर.
खरं तर या सर्व महिलांनी आपापल्या प्रतिक्रिया दिल्या. काल मराठा समाजाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये कशा पद्धतीने विवाह करावा किंवा कशा पद्धतीने लग्न करावं याची एक आचारसंहिता जी आहे ठरवण्यात आली. खरं तर आता ही आचारसंहितेचं पालन कितपत होत आहे, याची अंमलबजावणी कशी केली जाते हे येत्या काळामध्ये स्पष्ट होणार आहे. कॅमेरामॅन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.